प्रणेत्या सावित्रीमाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण पश्चिम येथे आपला बुद्ध वंदना संघ या ठिकाणी उपस्थित आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साळवे साहेब, त्याचबरोबर आपल्यात सामील झालेले दोन पत्रकार साहेब, पाटील साहेब आणि कनकुडे साहेब, नवीन आज एक सदस्य ह्या जयंतीसाठी उपस्थित राहिलेले रोकडे साहेब, उपस्थित मंडळी, आज आपण सावित्रीबाईची जयंती करत असतेवेळी आपल्याला थोडासा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे होता, पण काही कारणास्तव तो करता आला नाही. पण पुढच्या गांगुडे साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे ज्या 2 तारखा आहेत पुढच्या, त्यावेळेला नक्कीच या मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करण्याचा प्रयत्न करूया. त्या पद्धतीनं आपण आखणी करूया आणि आपल्याला ज्या थोर अशा माता आहेत, सावित्रीमाई आहे, माता रमाई आहे, या मातांचा मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव करून या आंबेडकर उद्यानमध्ये आपण एक नया पायंडा पाडूया, अशी मी इकडं अपेक्षा व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण त्यांना विश्वरत्न म्हणतो, हे म्हणतो, आपलं भारतरत्न म्हणतो, पण मी त्यांना विश्व शांतिदूत म्हणतो. आता विश्व शांतिदूत का म्हणतो त्याचं कारण मी नंतर तुम्हाला कधीतरी सांगेन. त्यांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री माता फुले यांनी जे काही कष्ट केले त्यांच्या धर्तीवर पाऊल ठेवून बाबासाहेबांनी बऱ्याच गोष्टी केल्या. आणि ते हे जे शाहू महाराज, महात्मा फुले, फुले फॅमिली आणि छत्रपती ह्या प्रत्येकाचे विचार त्यांनी घटनेमध्ये नमूद केलेले आणि त्याच्यावरती घटना आधारित आहे. आपण काय करतो का, ह्यांनी केलेले कृत्य याचं रिपिटेशन करत बसतो. आपण भाषणाला मोठमोठ्याला करतो, आपली कृती काय? काहीच नाही. आपण किती कॉलेज बांधले, किती शाळा बांधले, अजिबात नाही. बोलण्यात आपण सगळे पटेल. एखादे मी 20 वर्षापूर्वी माझ्या डोक्यामध्ये ठरलं होतं की हे जे कल्याण स्टेशन आहे, त्या कल्याण स्टेशनला सावित्रीमाई फुलेंचं नाव द्यायचं. आणि ही गोष्ट मी समाज कल्याण, समाज माळी हॉल आहे ना इथे, माळी हॉल, तिथल्या लोकांना पण बोललेलं, कोणी मला मदत केली. आणि हा जो पुतळा आहे बाबा महात्मा फुलेचा, हा जो छोटा पुतळा आहे, हा 20 फुटाचा करायला पाहिजे. याची आयडिया मला कुठे आली होती, मी ह्याला गेलो होतो, श्रीलंकेला, तर श्रीलंकेला असे कॉर्नरला असे मोठमोठे गौतम बुद्धाचे फोटो आहेत. तर आपण ज्यावेळेस तिथं बघितलं ना, ते लक्ष जाणीव व्हायला पाहिजे की आपण कुठे आलेले. आज कुठे नाही, महात्मा फुलेंचं मोठं एवढं एवढं छोटं दिसतं, आजूबाजूला भिकारी लोक इकडे तिकडे दरोडे, दारू पिणारे काही हे बसलेलं असतं. किती म्हणजे, आणि त्या ह्या गार्डनमध्ये आपण बसलेलो असतो. आपल्या डोक्यात कधी असं हे आलं नाही का आपण बाबासाहेबांच्या नावाने, बुद्धाच्या नावाने किंवा महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज यांच्या नावाने बोर्डिंग काढायला पाहिजे, शाळा काढायला पाहिजे. हे कधीच नाही. आपण फक्त गप्पा मारणार, झालं गप्पा झाल्या का आपण रिटर्न. म्हणजे कोणालाही क्रिएटिव्ह काम करायचं नाही, क्रिएटिव्ह काम करा तुम्ही. नुसतं त्यांचे उद्या उद्या करून त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, सगळं दिलेलं आहे, त्यांनी सगळं तुम्हाला दिलं, तुम्हाला एवढी चांगली स्थिती सुस्थितीला आणून ठेवले. आपण काय करणार, फक्त जयंती.
आणि आज जयंती सावित्री मातेची आहे. सावित्री मातेची जयंती हा साहेबांनी मोबाईलवर बरंचसं त्यांचा आपल्याला सांगितलेलं आहे.
हो, थांबा जरा, ऐका ना.
अनेकांनी सावित्री मातेबद्दल हे सगळं मांडलेलं आहे. सावित्री माता, महात्मा फुले नसते तर काय घडलं असतं. आज आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास जे काळ गेला तिथं आम्हाला स्वराज्य भेटलं. आम्ही माणसं म्हणून जगावं लागलो होतो. आमचे शेतकरी असतील, आमचे कामगार कष्टकरी असतील, हे सर्व यांना शिवाजी महाराजांमुळे एक राज्य आम्हाला प्राप्त झालं. तसंच पाहताना संभाजी राजे आमचे आले. संभाजी राजानंतरही त्यांनी बुद्धांचं त्या नामाला त्यांनी अभ्यास केला आणि बुद्धांच्या तत्वाशी ते चालले होते.
बुद्धभूषण ग्रंथ.
बुद्धभूषण त्यांनी हे केलं. असे संभाजी राजे, त्या संभाजी राजांना मी हे सगळं का सांगतो, थोडं त्याला कारण आहे. त्या अनेक अनेक लोक काय बोलतात, तुम्ही हे का करतात, तुम्ही त्या ठेका का घेतला, या गोष्टीचा ठेका का घेतला तुम्हीच जयभीमवाल्यांनी.
हम्म.
म्हणून हे सगळं मांडण्याची आपल्याला थोडी प्रयत्न करतात.
आवश्यकता आहे.
कारण सावित्री माता यांच्या माझ्यापेक्षा सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे अभ्यासू लोक आहेत. तर मी ते मांडण्यापेक्षा थोडं चालताच मला जे कळतं ते मी माझे प्रयत्न करतोय. त्या अनेक लोकांची चर्चा असते, ब्राह्मण सुद्धा बोलतात तुम्हीच लोक का आज सवलत घ्यायला अनेक लोक आहे या भारतातले. 6,000 जाती, 6,500 जाती सगळी सवलत घेते, संविधानाचं घेते, तुम्हीच एकटे का भांडतात, तुमच्याच लोकांचं बलिदान का होतं, हा हे अनेक लोकांची चर्चा असते. त्यामुळे चालता मी बोलण्याचा माझा मांडायचा प्रयत्न करतोय.
काय सावित्रीमाईबद्दल जर बोलायचं असेल तर सर्वांना माहीत आहे की <clears throat> Savitribai ही स्त्री शिक्षणाची पहिली क्रांती जर कोणी घडवली असेल तर ती सावित्रीमाई फुलेंनी घडवली. त्यांच्या पाठीमागं त्यांचा जो पती होता खंबीरपणे उभा राहणारा नेतृत्व, म्हणजे त्यांना दिशा दाखवली, हिंमत दिली महात्मा फुलेंनी. काय आणि एक सुरुवातीला आपल्या पत्नीला शिकवलं. त्यावेळी शिक्षणावर स्त्री शिक्षणांना पूर्णपणे बंदी होती. महात्मा फुले हे तसं पाहायला गेलं तर आर्थिकदृष्ट्या सबळ होते. टाटा बिर्लापेक्षाही ते वरचढ होते. त्यामुळं त्यांच्या आर्थिक सत्ता असल्यामुळं त्यांच्या विरोधात जाऊन त्यांना कुठे धोका निर्माण करणं शक्य झालं नाही. ब्राह्मणी व्यवस्थेला सुद्धा ते शक्य झालं नाही. आणि एक ब्राह्मणाला तोंड देत देत त्यांनी आपल्या पत्नीला पहिलं शिक्षिका बनवलं आणि कसं शिकवावं याचं मार्गदर्शन केलं. एका छोट्याशा खोलीमध्ये त्यांनी <clears throat> आपल्या शाळा सुरू केली. जाताना हे समाज जरी बहुजन जरी असला तरी ब्राह्मण व्यवस्थेमुळे जो जखडलेला होता, त्रास कोण द्यायचा? बहुजन समाज द्यायचा. ब्राह्मण फक्त दिशा दाखवणार, हे असं करा. आपण शेणाचे गोळे वगैरे मारणारा हा बहुजन समाज होता. काय ते सहन करून माता रमाईनं आपल्या जो उद्देश होता तो उद्देश साध्य केला. काय पुढे पुढे जाऊन त्यांनी पुत्र झालं नाही आहे, मग त्यांनी महात्मा फुलेंनी एका ब्राह्मणी विधवेशी त्या पुत्राला दत्तक घेतलं, यशवंत त्याचं नाव ठेवलं, तो पुढे डॉक्टर त्याला बनवलं. असं सर्व कार्य घडलं. आज आपण ह्या ह्याच्यामधून आपण काय घ्यायचं? आपल्या समाजामध्ये अनेक अशा मुली आहेत, अनेक असे पूर्व विद्यार्थी आहेत, त्यांना आपण ह्या शिक्षणासाठी आपण मदत केली पाहिजे. कुठे खेडेपाड्यात जाऊन काही हुशार मुलं असतात, त्यांच्या आपण पाहिजे ती मदत केली पाहिजे. पैशाची, आर्थिक असो, शिक्षणाची असो, कुठे हॉस्टेल मिळतं आहे का ह्याच्याबद्दल आपण व्यवस्था केली पाहिजे. तरच आपण ह्या शिक्षण हे आपण जे कार्यक्रम करतो त्याचा उद्देश साध्य होतो. अन्य
2025 196वी जयंती आहे सावित्रीबाई फुले या मातेची. पण ही जयंती जर आपल्याला करायची असेल तर स्त्री शिक्षणाचा जो पाया ज्या महात्मा फुलेने रुजवला तो पाया आपल्याला पुढे घेऊन जायला लागेल. कारण सावित्रीबाई फुलेचा मी एकच किस्सा सांगतो. सावित्रीबाई फुले ज्यावेळी शिकवायला जात होत्या त्यावेळी दोन साड्या घेऊन जायच्या. त्याचं कारण होतं की त्यावेळेचे जे भट ब्राह्मण होते, शेठजी लाटजी भटजी होते, ते सावित्रीबाई फुलेवर चिखल मारायचे, दगडे मारायचे. त्यामुळे सावित्रीबाई फुले हमेशा दोन साड्या घेऊन. पण एक ब्राह्मण जेव्हा सावित्रीबाई फुलेला फुलेचा विनयभंग करायला गेलेला, तर सावित्रीबाई फुलेला महात्मा फुलेने सर्वप्रथम काय शिकवलं हे सर्वप्रथम जाणून घ्या. पाटी घेतली आणि त्या पाटीवर सर्वप्रथम महिला शब्द लिहिला आणि त्या महिलेचा पहिला अर्थ सांगितला आणि सावित्रीबाई फुलेचा असा काय स्वाभिमान जागृत झाला, म म्हणजे महान, ही म्हणजे हिंमतवान आणि ला म्हणजे लाखात, असा स्वाभिमान जो जागृत झाला. त्यामुळे सावित्रीबाई फुलेला जी काय इच्छा झाली शिकवण्याची, स्फूर्ती आली, प्रेरणा आली, त्यामुळे सावित्रीबाई फार मोठा घडला. आणि एका ब्राह्मणाने त्यांचा विनयभंग करण्याचा जो प्रयत्न केलेला, तर त्या ब्राह्मणाचं